नमस्कार, मी Anand Pimpalkar. आज आपण जिना या विषयावर बघूयात. हो, जिना. जिना म्हणजे पायऱ्या असलेला जिना. जिना तेरी गली में नाही. तर हा जिना जो आहे हा आपल्या घरामध्ये आनंदाचा किंवा त्रासाचा कारणीभूत ठरू शकतोय, तुम्हाला माहिती का? आणि सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घेतलं पाहिजे ते म्हणजे जिने कोणते असतात आणि जिन्याचे कोणते प्रकार असतात. जिन्याचे असंख्य प्रकार असतात. लाकडी जिना, लोखंडी जिना, कॉन्क्रीटचा जिना आणि अर्थात त्या जिन्याच्या ह्या प्रकारांवरनं त्या जिन्याचे परिणाम ठरत असतात. थोडक्यात काय तर कोणत्या दिशेला कोणत्या स्वरूपाचा जिना घ्यावा हे देखील ठरलेलं आहे. जसं की कॉन्क्रीटचा जिना हा खूप वजनदार असतो, त्यात लोखंड, सिमेंट, खडी, वीट, वाळू वापरलेली असते, त्यामुळे हा वजनदार होतो. त्यामुळे हा जिना शक्यतो नैऋत्य कोपऱ्यात असावा. मात्र कॉन्क्रीटचा मजबूत जिना किंवा जड जिना हा पूर्व ईशान्येला नसावा असं सांगितलंय. मुळामध्ये शास्त्रानं म्हणजे वास्तुशास्त्रानं काही दिशा हलक्या ठेवायला सांगितल्यात. त्यामध्ये उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशा ही विशेष काळजी घ्यायला सांगितली, ती हलकी ठेवायला सांगितली आहे. शक्यतोवर उत्तरेला, पूर्वेला आणि ईशान्येला जिना नको. पण जर असा जिना घेणे झाले तर उत्तर ईशान्य आणि पूर्व बाजूला जिना हलका घ्यावा, म्हणजे काचेचा जिना किंवा लाकडाचा जिना तुम्ही ठेवू शकता. पण अगदीच इलाज नसेल तर घराच्या दक्षिण नैऋत्य किंवा पश्चिम किंवा पश्चिम मध्य किंवा पश्चिम नैऋत्य या भागामध्ये तुम्ही कॉन्क्रीटचा वजनदार जिना करू शकता. चालतो तो, उत्तम राहतो. वायव्य दिशा, उत्तर दिशा, उत्तर मध्य, ईशान्य दिशा, पूर्व दिशा, पूर्व मध्य या दिशेला म्हणजे आग्नेय दिशा या दिशेला कॉन्क्रीटचा वजनदार जिना जीवनामध्ये अडचणी निर्माण करू शकतो, डोक्याचे त्रास देऊ शकतो, शिक्षणामध्ये मुलांचे अडथळे आणू शकतो. उत्तर दिशा ही कुबेर दिशा मानल्यामुळं उत्तरेचं जडत्व हे आर्थिक दृष्ट्या सुद्धा नुकसानकारक ठरतं. आता तुमच्या घरात जिना आहे आणि त्या जिन्याखाली तुम्ही रद्दी ठेवलेली असेल किंवा बरंच काय काय त्याच्यामध्ये कोंबून ठेवलेलं असेल न लागणाऱ्या वस्तू, तर तुम्हाला ते काढाव्या लागतील, कारण त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या जीवनामध्ये आर्थिक दूरगामी खराब परिणाम होऊ शकतात. या जिन्याच्या खाली किंवा जिन्याच्या जवळपास किंवा जिन्यावर किंवा जिन्याच्या ठिकाणी कोणत्या वस्तू असल्या पाहिजेत आणि नसल्या पाहिजेत हे पण तितकंच महत्वाचं आहे बरं का. जिन्याच्या खाली बरेच लोक देवघर करतात, ते एकदम अयोग्य आहे. जिन्याच्या खाली काही लोक ते बॅटऱ्या वगैरे ठेवतात लाईटसाठीच्या, खरं ते पण योग्य आहे, पण जागाच नसेल तर त्याच्यावर पर्याय देखील आहेत. यासाठी जर घर तुम्ही बैठं बनवत असाल आणि वास्तूनुसार बनवत असाल तर तुम्ही जिना विचार करून बनवा. अनेक घरामध्ये अशांती आणि कुटुंबातील व्यक्तीचा विकास न होणे याबरोबर मानसिक ताणतणाव, आत्मविश्वासाची कमतरता ही सगळे जिन्यांवर देखील अवलंबून असतात.